दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस सायंकाळची स्थिती. उजनी धरण हे आता उपयुक्त पाणी पातळीमध्ये बारा पॉईंट त्र्याण्णव टक्के असं भरलेलं आहे आणि हा हे जे धरण आहे हे सकाळपासून जर विचार केला तर जवळपास चार टक्के पाणी हे उजनी धरणामध्ये वाढलेलं आहे आणि कालपासून म्हणजे काल सकाळपासून सत्तावीस मेला सकाळी हे धरण उपयुक्त पाणी पातळीत भरण्यात भरण्यास सुरुवात झाली तेव्हापासून जवळपास तेरा टक्के पाणी उजनी धरणामध्ये वाढलेलं आहे. दौंडची आवक ही आता सकाळपेक्षा कमी झालेली आहे. भीमा खोरे आणि उजनीच्या पर्जन्य क्षेत्रामध्ये पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे, त्यामुळं दौंडजवळ मिसळणारी पाण्याची आवक ही तेवीस हजार पाचशे एक क्युसेक इतकी आहे. उजनी धरणात एकूण पाणीसाठा हा सत्तर पॉईंट एकोणसाठ टी एम सीचा आणि यातलं उपयुक्त पाणी हे सहा पॉईंट त्र्याण्णव टी एम सी इतकं आहे. धरणातून सध्या भीमा सीना जोड कालव्यात केवळ एकशे वीस क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. अन्य सर्व योजनांमध्ये पाणी सोडणं पूर्णतः बंद आहे. दरम्यान आज सकाळपासून भीमा नीरा खोरे आणि उजनीच्या पर्जन्य क्षेत्रात काही ठिकाणी किरकोळ स्वरूपाच्या पावसाची नोंद आहे. मात्र उजनीच्या लाभक्षेत्रात सोलापूर जिल्ह्यात पंढरपूरसह अनेक ठिकाणी चांगला पाऊस आज नोंदला गेलेला आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.